ही चिमणी दात पडलेली, ही ही दात पडलेली चिमणी. आणि तू चालत आली का? हा, तुला आणलाय वरता ना. आपल्यासोबत पाच वर्षाची एक मुलगी सुद्धा आहे.
अरे नको जाऊ.
<laughs> ती काकू बोलते नका जाऊ, कारण
आणि गावातले लोक बोलतात की कुठलाही वेळ संकट किंवा ते नवसाला पावतेच प्रत्येक आणि हाकेला धावते ते.
नमस्कार मित्रांनो, काय कसं काय मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी अनंता पांडू इंदोळा आणि तुम्ही पाहताय माझी यूट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti. मित्रांनो, आपल्या सह्याद्रीची भटकंती या सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली ही दुसरी सिरीज आहे, ती असणार आहे किल्ले Sondai. तर मी आता आहे कर्जत चौक या रस्त्याला. इथूनच आपल्याला Sondai किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे, तो आहे म्हणजे बोरगाव फाटा. या बोरगाव फाट्यापासूनच आपल्याला जायचं आहे Sondai किल्ल्यावरती. तर चला आज माझ्यासोबत तुम्ही पाहू शकता Sondai किल्ला.
आज मी आलो होतो Sondai किल्ल्यावरती. मी आलो होतो किल्ला बघायला, पण मला इथे आईचा नवस कसा फेडला जातोय हे पाहायला मिळालं. आईची पूजा करून तो नवस फेडला जातोय. खरं तर मित्रांनो, जर आपण चौक कर्जत या रस्त्याने आलो तर आपल्याला लागतोय बोरगाव फाटा. या बोरगाव फाट्यातून आपल्याला आतमध्ये यायचं आहे. सरळ पुढे आल्यानंतर आपल्याला चौकचा जो डॅम आहे, या डॅमचा एक छोटासा पागोरा लागतोय. या पागोऱ्याच्या वरच्या बाजूने आपल्याला Sondai किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला दोन रस्ते मिळतील.
मित्रांनो, जर आपण पुढे आलो ना बोरगाव फाट्यापासून तर आपल्याला दोन रस्ते लागतात. एक रस्ता जातोय पोखराकडे आणि एक रस्ता जातोय सोंडवाडीकडे. तर दादा याच रस्त्याने जायचं ना
हा, या जरा सोंडेवाडी वरती देवीला.
सोंडेवाडी ना? तिथून किती लांब आहे?
तिथून तरी पंधरा मिनटं लागतील, पंधरा मिनटं.
पंधरा मिनटं. मित्रांनो, आपल्याला या या रस्त्याने जायचं, लक्षात ठेवा. जो उजव्या हाताला रस्ता आहे त्या रस्त्यानं, आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता जातोय पोखराकडे. तर चला, thank you हा दादा हा रस्ता सांगितल्याबद्दल, कारण आपल्याला रस्ता माहीत नव्हता मित्रांनो.
Sondai किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला या शिड्या आहेत, या शिड्यांचा टप्पा पार करावा लागतोय आणि या शिड्यांवरून दिसणारा हा अविस्मरणीय नजारा जो आहे चौकच्या डॅमचा. आणि इथे मित्रांनो इझिली आपण लहान मुलांना सुद्धा घेऊन येऊ शकतो, कारण हा ट्रेक सोपा आहे. लहान मुलं सुद्धा इथे येऊ शकतात.
दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण पुढे आलो आणि आपल्याला लागे लागलं एक वाघेश्वर गाव. या गावाच्या पुढे आल्यानंतर आपल्याला सोंडाई किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे.
सोंडवाडीकडे रस्ता आलाय. इथून जर आपण सरळ पुढे आलो ना तर आपल्याला वाघेश्वर गाव लागतोय आणि गावाच्या पुढेच एक फार्म हाऊस आहे, त्याच्याच पुढे आपल्याला किल्ले सोंडाईकडे जाण्यासाठी रस्ता आहे. <clears throat> हा लाईटचा पोल तुम्हाला दिसतोय ना, हा लाईटचा पोल लक्षात ठेवा किंवा इथे हा छोटासा बोर्ड आहे तो लक्षात ठेवा, नाहीतर मग मित्रांनो हा दगड आहे ना, हा दगड लक्षात ठेवा, त्याच्यावरती लिहून सुद्धा ठेवण्यात आलेला आहे की किल्ले सोंडाई. आणि हा जो कच्चा रस्ता दिसतोय ना आपल्याला, याच रस्त्याने आता आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. ही जी तुम्हाला टेकडी दिसते ना छोटीशी, हाच आहे सोंडाई किल्ला. तर आता आपण जाणार आहोत याच रस्त्याने वरती. बघूया गाडीवरती जाते का. जर गाडीवरती गेली तर आपण नक्कीच घेऊन जाऊ, नाहीतर मग आपली गाडी आपण इथेच पार्क करून ठेवूया.
तसं तर उन्हाळ्यामध्ये जो सोंडाई किल्ल्याचा ट्रेक सुरू होतोय तिथपर्यंत आपली गाडी जाऊ शकते, पण आता सध्याचा पावसाळा सुरू झाला आहे आणि या पावसामध्ये जो रस्ता आहे तो पूर्णपणे वाहून गेलेला आहे. दगडी फक्त निघून राहिलेले आहेत. त्यामुळे आपण आपली जी गाडी आहे ही गाडी व्यवस्थितरित्या न्यायची आहे. कदाचित आपली गाडी पंक्चरसुद्धा होऊ शकते. आणि मी अर्ध्यात माझी गाडी नेली आणि माझी गाडी लावून ठेवली.
इथपर्यंत मित्रांनो आपली गाडी आलेली आहे. आपण गाडी इथे पार्क केलेली आहे, कारण वरती घेऊन जायला रस्ता इथून थोडासा खराब आहे, गेले असते आपली गाडी, पण नको, कारण आपण आहोत सोलो, आज आपल्यासोबत कोणी नाही आहे आणि जर गाडी पंक्चर झाली तर आपले वांदे होतील. त्यामुळे आपण गाडी इथे ठेवूया आणि आता आपण इथून चालत जाऊया.
आपण आपली गाडी पार्क केली, तिथून जर आपण कंटिन्यू चालत गेलो तर सोंडाई किल्ल्यावरती मिनिमम फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण वरती पोचू शकतो. आणि जाताना आपल्याला दोन्ही बाजूने असा जंगलाचा पॅसेज लागेल. इथे वरती आल्यानंतर जर तुम्ही दमला असाल तर तुम्हाला इथे एक छोटंसं हॉटेल लागेल, छोटीशी झोपडी आहे, तिथे तुम्ही विश्रांती करू शकता आणि नंतर मग आपल्या सोंडाई किल्ल्याचा ट्रेक सुरू करू शकता.
वरती जे मंदिर आहे सोंडाई मातेचं, या सोंडाई मातेला नवस केला जातोय आणि तो नवस पूर्ण झाल्यानंतर मग तिथे जाऊन मित्रांनो जेवण वगैरे केलं जातंय. त्यामुळेच यामध्ये तांदूळ आहेत, टोपशा वगैरे घेऊन चाललेत. मित्रांनो कुठले आहेत तुम्ही?
चिंचवाडी.
चिंचवाडी. कोणती चिंचवाडी?
बेबरी.
ती भिवपुरी चिंचवाडीची ही मंडळी आहे. इकडे बघा, ही चिमणी दात पडलेली, ही ही दात पडलेली चिमणी. आणि सगळी पोरं चाललेत आता वरती सोंडाई किल्ल्यावरती.
रोजचा त्यांचा हा प्रवास आणि त्यामुळे अशी लहान लहान मुलं या सोंडाई आईच्या दर्शनासाठी रोजच जात असतात. त्याच्यापेक्षाही मला इथे एक लहानशी मुलगी मिळाली, ती कदाचित तीन वर्षाची असेल आणि जो नवस आहे तो
ग्लास ग्लास
ते वाटेतच वाटेतच.
नवस कशा पद्धतीने फेडला जातोय हे मला आज इथे पाहायला मिळालं.
हा, वाटेत घे.
तेवढे आणलंय ते.
आता कवड्या दोन्हीच कवड्या का? हा. मग आणलं दोघे.
नवस फेडला की आईला मानपान दिला जातोय आणि नैवेद्य दाखवला जातोय. त्यासाठीच मित्रांनो असे हे जे मामा आहेत, हे मामा डोक्यावरती टोप घेऊन जात होते आणि सुरुवातीला जी पायरी आहे या पायरीचं दर्शन घेऊनच आपल्याला सोंडाईच्या किल्ल्यावरती जायचं आहे. गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की इथपासूनच पूर्वी पायऱ्या होत्या आणि या पायऱ्याचं दर्शन घेऊनच ते लोक वरती जातात. वरती जात असताना आपली थोडीशी दमछाक होते, पण मित्रांनो जर आपण सावकाश सावकाश गेलो तर इझिली हा ट्रेक आपण पार करू शकतो.
एकदम इझी ट्रेक आहे मित्रांनो. जर तुम्ही लहान मुलांना घेऊन याचा विचार करत असाल तर नक्कीच या घेऊन, कारण इझी ट्रेक आहे. आपल्यासोबत पाच वर्षाची एक मुलगीसुद्धा आहे, तीसुद्धा हा किल्ला चढते. थोडासा दम लागलाय, पर काय आहे ना, सह्याद्री म्हटला की परीक्षा घेणारच, त्यामुळे आपल्याला असा दम लागतोच थोडासा. आणि ही जी आमची आदिवासी मंडळी आहे, यांनी जी सोंडाई माता आहे या मातेला नवस केला होता आणि तो पूर्ण झाला आहे. त्यामुळे आता ते जेवण वगैरे करणार आहेत नवस पूर्ण करण्यासाठी. तर ते आता इथे विश्रांती घेतात, आपल्या सोबतच चढले आणि आता आपण वरती जातोय.
नवसफेडीचा कार्यक्रम होता, त्यामुळे ही जी मुलं आहेत यांच्या डोक्यावरती प्रत्येकाच्या कोणाच्या कोणाच्या तरी काही ना काहीतरी सामान होतंच आणि ही जी लहानगी मुलगी आहे ही त्यांच्या पुढे पुढे चालत होती, कारण रोजचा प्रवास असल्या कारणाने तिला हा जो प्रवास आहे हा काहीच वाटत नव्हता. वरती आल्यानंतर आपण थोडंसं मोकळ्या जागेवर येतोय आणि तिथून आपल्याला जो खालचा चौकचा व्ह्यू आहे तो खूप सुंदर असा पाहायला मिळतोय आणि जो वरचा आपला सोंडाई किल्ल्याचा जो नजारा आहे तो सुद्धा खूप सुंदर असा दिसतोय. इथून आपण इझिली जाऊ शकतोय जिथे शिड्यांचा पॅसेज सुरू होतोय तिथपर्यंत.
काय रे बाळा, हा तुला आणलाय वरत ना. एक टप्पा मित्रांनो आपण पार केलेला आहे आणि आता इथून आपल्याला दिसतात शिड्या. इथून आपल्याला शिड्या दिसतात ज्या Sondai किल्ल्याच्या फेमस अशा शिड्या. आणि त्याच्याच खाली आपल्याला इथे मित्राचा एक स्टॉल आहे, Sondai गावचा का, सोंडवाडीचा.
हां, सोंडेवाडी.
तर आपण रेट जाणून घेऊया त्याच्याकडून, काय रेट आहे कोणत्या वस्तूला. पाण्याचं कसं काय
पाण्याची आपल्याकडे दोन बॉटल, एक छोटी आणि एक मोठी. एकीचं रेट तीस रुपये आहे मोठ्या बॉटलचं आणि छोट्या बॉटलचं पंधरा.
तर, आणि वेफर्स वगैरे
वेपर्स प पा आपल्याला खालनं यायला पाचला भेटतात, पण वरती सर्व दुकानावरती तुम्हाला एक दहालाच भेटणार आहे. तर सर्वकडे रेट सेमच आहे, कुठंच कमी जास्त नाही आहे.
असं. तर मित्रांनो नक्कीच जी मेहनत आहे त्यांची इथपर्यंत आणण्यासाठी, कारण रिकामं आलो तरी आपली फाफाफू होते आणि त्यांना एवढं वजं घेऊन यावं लागतं आहे, तर त्यामुळे थोडंसं रेट कमी जास्त असतोच.
आपण शिड्यांपर्यंत आलो तर आपण एक नजर जर कर्जतच्या बाजूने मारली आणि कर्जत चौक या रस्त्याकडे जर एक नजर मारली तर आपल्याला खूप सुंदर असा नजारा पाहायला मिळतोय. त्याच्याच पुढे जर आपण आलो तर आपल्याला इथे दोन पाण्याचे टाके पाहायला मिळतात. ते पूर्णपणे शुद्ध पाण्याने भरलेले आहेत, त्यामध्ये मासेसुद्धा आहेत, म्हणूनच ते पाणी पिल्या पिण्यालायक आहे असं समजून आपण हे पाणी पिऊ शकतो.
तर मित्रांनो आपण आता येऊन पोचलो आहोत शिड्यांच्या टप्प्यापाशी आणि इथूनच आता आपला खरा ॲडव्हेंचर सुरू होणार आहे, कारण जो खालचा टप्पा आहे तो एकदम सोपा आहे, आपण इथपर्यंत इझिली पोचतोय आणि आजचा जो खरा ॲडव्हेंचर सुरू होतोय तो इथूनच. चला तर आता आपण जाऊया वरती.
मित्रांनो, खूप सुंदर असा अनुभव आहे हा, जो Sondai किल्ल्यावरती शिड्या लावण्यात आलेल्या आहेत. त्या शिड्यांनी चढताना इतकी मजा येते, पण आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, जर जास्त पब्लिक असेल तर आपण कोणत्याही प्रकारची मस्ती करायची नाही, कारण या शिड्या पूर्ण सरळ आहेत आणि या शिड्यांवरून जर पाय सटकला तर मरणार तर नाही, पण हातपाय नक्कीच मोडतील. त्यामुळे काळजीच घ्या, आपली घ्या आणि दुसऱ्यांची सुद्धा नक्कीच काळजी घ्या. चला या आता आपण किल्ल्यावरती जाऊ.
आणि तो पूर्ण झाला की तो फेडावा लागतोय, म्हणून तर इतकी सारी मंडळी आज या किल्ल्यावरती आईचा नवस फेडण्यासाठी आली होती. पण आईचा मानपान काय असतो हा मला अद्यापही कळला नव्हता.
या शिड्या आहेत, या शिड्या आपण जर पार केलं तर आपण येऊन पोचतोय एका टाक्यापाशी, जे खांब टाका आहे. कारण आपण जर भिवगड जर पाहिला असेल तर भिवगडावरती सुद्धा असंच टाका आहे, दोन खांबांवरती जे टाकं उभं आहे, त्यामुळे या टाक्याला खांब टाका असं म्हटलं जातंय. आणि त्याच्याच बाजूला मित्रांनो एक छोटीशी खोली आहे अशी मला वाटतंय, तुम्हाला दाखवतोय. हे बघा, खोली नाही मित्रांनो, ते सुद्धा टाकच आहे, पण तिथे कदाचित मंदिर असेल असं वाटतंय, कारण इथे समई वगैरे आहेत पडलेल्या आणि त्याला अशी एक रेलिंग लावण्यात आलेली आहे. तर आता आपण ना वरती जाऊया. आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपण कोणत्याही गडावरती जाताना सुखरूपणे जायचं आणि सुखरूपणे यायचं आहे. काही दिवसापूर्वीच इथे जे दुर्ग संवर्धन आहेत संस्था, या दुर्ग संवर्धन संस्थेकडून एक छोटीशी मोहीम राबवण्यात आली होती. ती म्हणजे इथे असलेले एक टाका आहे, ते तुम्हाला दाखवतोय. या इथे खाली एक टाका साफ करण्यात आलेला आहे. बघूया आपल्याला ते जाता येतंय का. हा रस्ता थोडासा किचकट आहे, तरी सुद्धा जाण्याचा प्रयत्न करूया.
अरे नको जाऊ.
<laughs> ती काकू बोलते नका जाऊ, कारण नक्कीच मित्रांनो जीव असला तर आपण अनेक किल्ले बघू शकतो, पण रस्ता आहे तसा सोपा आहे. जाऊया.
हा बघा, काय एवढा अवघड नाही, पण काकू तिथे आहे ना, त्यामुळे त्यांना समजल समजला नाही की नक्की रस्ता आहे की नाही आहे. पण नक्कीच कॉन्फिडन्स ओव्हर कॉन्फिडन्स करू नका. तुम्हाला जर जाऊ शकत असाल तर नक्कीच जा. हे बघा, हाच तो टाका ज्याची दुर्ग संवर्धन याचकडून मोहीम राबवण्यात आली होती या किल्ल्यावरती, आणि खूप सुंदर असा साफ करून ठेवलेला आहे. तर चला आता वरती जाऊ. जर तुम्ही सोंडाईला येत असाल आणि तुम्हाला इथले काही गोष्टी माहीत नसेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक थोडक्यामध्ये सांगतोय. जर तुम्ही सोंडाईला आलात तर जी आपली शेवटची शिडी आहे ना, त्या शिडीच्याच पाशी आपण चप्पल किंवा आपले बुटं काढून ठेवा, कारण इथल्या लोकांची जी श्रद्धा आहे ही श्रद्धा खूप म्हणजे या देवावरती आहे आणि आपण नक्कीच या अशा पद्धतीने आपले शूज काढून ठेवायचे आहेत. आणि पुढे आता आपल्याला Sondai मातेचं मंदिर आहे, हे मंदिर पाहायला मिळेल. तर आपण तिथले दर्शन घेऊ आणि नंतर जो आजूबाजूचा परिसर आहे हा परिसर बघू. जो सोंडाईचा जी वरचा भाग आहे या भागावरती आपण पोचलेलो आहोत आणि इथले जे स्थानिक जी मंडळी आहे या आजूबाजूच्या बाजूच्या परिसरातली, मी तुम्हाला सांगितलं ना की इथे नवस घेतले जातात आणि तो नवस पूर्ण झाला की तो नवस फेडला जातोय. तर आता आपण पाहू शकतोय की जी मंडळी आहे त्यांचा नवस पूर्ण झालेला आहे आणि तो आता नवस फेडला जातोय. चला तर आता आपण इथली थोडीशी प्रथा बघूया, नवस कसा फेडला जातोय आणि काय नवस घेतला होता किंवा मग तो नवस कशा पद्धतीने फेडावा, काय द्यावं लागतंय याची थोडीशी माहिती घेऊ आणि मग आपला ब्लॉग बंद करूया. या
आईवरची असलेली श्रद्धा आणि आईवरचा असलेला विश्वास इथे मला आल्यानंतर पाहायला मिळाला. या आजूबाजूच्या परिसरातली जी मंडळी आहे या मंडळीचा आईवरचा असलेला विश्वास आणि आईवरची असलेली श्रद्धा ही इथे आपल्याला पाहायला मिळते. आईला नवस केला आणि तो पूर्ण झाला की तो फेडावा लागतोय, हेच मला आज पाहायला मिळालं.
मामा तुम्ही इथलेच का?
अ, इथले नाही, मी पनवेलचा आहे.
हां, पनवेलचे. तर मग इथे कसं काय, म्हणजे Sondai आईला दर्शन घेण्यासाठी आलेत की काय, कसं काय?
नाही, आमची पोरगी इथं सोंडवाडीला दिलेली आहे, तर ती प जावयाचा नवस आहे म्हणून हा नवस आहे, त्याच्यामुळं या
हां, नवस आहे का? म्हणजे तो आता पूर्ण झालाय तो नवस
हा नवस म्हणजे क करायचा अजून आहे.
असं.
जे जावई मांग आहेत ना, ते येथील पोरगे आहे, जावई आहे, गावातली मंडळी आहे.
तर हां, तर मित्रांनो बघा, आईची प्रचिती आहे म्हणून मामा इथपर्यंत आलेले आहेत. आणि नक्कीच मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही इथे येत असाल तर नक्कीच आईचं दर्शन घ्या, आईच्या चरणावरती माथं ठेवा. तुमचा जे काही प्रश्न असेल, तुमचा जो काही अडचण असेल ती आईला सांगा, आई नक्कीच पूर्ण करते. नक्कीच ना मामा?
हो, नक्की नक्की. आणि गावातले लोक बोलतात की कुठलाही वेळ संकट किंवा ते नवसाला पावतेच प्रत्येक आणि आखेला धावते ते.
ओके.
थोड्याच वेळात मामाने सांगितल्याप्रमाणे त्याचे जावई आणि मुलगी आली. या जावईचा काहीतरी नवस होता, पण तो मला अद्यापही कळला नाही. पण तो नवस कसा फेडला जातोय हे मला पाहायचं होतं, म्हणून मी पूर्णपणे तिथे थांबलो आणि त्यांचा
दोघा दोघा
दोघाही हात लावा.
जो नवस कसा फेडला जातोय
दोघा दोघा
तुझी हाती घे हा,
याचा शूट केला.
ते आंधी खाली ठेवते. हा, ते
ते बघ, ते ते जवळ जाते मटेची मटे ते ते
दोघाही हात लावा. ती माटी देवाल पाच बाऱ्या असा तुझ्या करा, असा वरून काल आणि ठेवा.
पाच बाऱ्या बघ असा करा असा वरून कालच्या पाच बाऱ्या होत्या. ते आता मग सांगा आई, आई तुझं नवस का आमचा पूर्ण दे मानपान दिला हो तुझा.
हा हा, काय चुकला बिकला वयात माफ करून घे.
हा, काय चुकला वया तर माफ करून दे.
दोघाय सांगा. तेवढे आणलंय ठे.
आता कवड्या दोन्हीच कवड्या का मग यांना दोघे होते.
हा, मी मग ठेवते.
हम्म.
पाय पडा.
पाया पडा दोघांनी.
किंवा तांदूळ सोडा.
लहान लहान चिमुरडीसुद्धा आईच्या दर्शनासाठी आली होती आणि त्यांची उत्सुकता पाहून मलासुद्धा खूप बरं वाटलं, कारण एवढ्या लहान वयामध्ये ते इथे येऊन आईचं दर्शन घेतात. आणि नक्कीच मित्रांनो, जर आपण आईचा असा नवस केला तर तो फेडावा लागतोय हे लक्षात ठेवा.
सांग माझी संसार आली यास लागू दे.
नवस काय होता हे मला अजूनही समजलं नाही, पण आईचा मानपान कसा केला जातोय आणि आईला कोणत्या पद्धतीने नवस फेडला जातोय हे मला नक्कीच समजलं. वर्षानुवर्षे चाल चालत आलेली ही प्रथा आणि लोकांना आलेला हा अनुभव हे मला आज पाहायला मिळालं.
त्यांचा जो नवस होता हा नवस आपण पाहिलेला आहे, कशा पद्धतीने तो फेडला जातोय आणि काय दिलं जातं हे सुद्धा तुम्ही बघितलंय. मित्रांनो, प्रत्येकाची श्रद्धा असते आणि ती श्रद्धा कुठेतरी जपली जावी, त्यामुळे आपल्याला असं नवस फेडावे लागतात. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.